आम्ही कोण्याही काय जन्मात येऊ आलो तरी चालत, पण तुझी वारी आमच्या घरी लावा. लक्षात तुम्ही आम्ही सहज विचार करा. तुकोबाराचा परमार्थ एका जन्मातला नव्हता, चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी.
उभा कीर्तनी
मग होते कोण? उद्धव होते, अंगद होते, भक्त प्रल्हाद आणि कलियुगामध्ये नामदेवराय. तेच नामदेवराय जगद्गुरु तुक्या अवतार नामया.
अवतार जे जे झाले अवतार तुका.
झाले त्या त्या अवतारा सव्वत तुकोबाराने जे जे झाले अवतार, मग अनंत भगवंताने अवतार घेतले आणि अनंत वेशामध्ये अवतार घेऊन सवत भक्ता संघ आले. कारण नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव तू देव भक्त आयशे करे. देवा मला ब्रह्मज्ञान नको, आत्मज्ञान नको, फक्त तुम्ही देव राहा, मला भक्तच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. आज तुम्ही आम्ही नेहमी ऐकतो, आम्ही आम्हाला आपण अनेक प्रकारचे संप्रदाय अनेक आहोत, बरोबर आहे, पण येतात तुकोबा नको आम्हाला ब्रह्मज्ञान मोक्ष सुखा म्हणून आता आम्हाला मोक्षाचंही सुख नका, फक्त भक्त करा. बोला जन्म हो का भलत्या ठाई आणि तुझी घडावी संगती, डुकर कर सुकर कर कुत्रा कर पण तुझी संगत ठेव. लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही सर्व लोक भाग्यवान का आहो? कळत न कळत तुम्ही आम्ही सर्व गुरुच्या खाली आहोत, गुरुच्या कळसाच्या खाली आहोत. गुरुचा तुमच्या आमच्यावर अंकित आहे. तुकोबाराचा परमार्थ एका जन्मातला नव्हता, बेचाळीस पिढ्यापासून चालत होता, तसाच गुरुचाही परमार्थ एका पिढीतला नव्हता. लक्षात ज्या आपण रोज आता गुरुचरित्र ऐकायलो, पाहायलो, सांगायलो, अनुभवायलो आणि वाचायलो, त्या प्रकारे गुरुच्या घराण्यावर बुद्धाजी महाराजाची कृपा एक, बुद्धाजी महाराजाचा कृपा अंकित बोलोबा महाराजावर, बोलोबा महाराजाचा कृपा अंकित कान्होबा महाराजावर, कान्होबा महाराजाचा कृपा अंकित श्री संत फकीराव महाराजावर आणि फकीराव महाराजाचा कृपा अंकित श्री संत एकनाथ महाराजावर. विठ्ठला विठ्ठला.
मी नेहमी सांगत असतो की जे काय सांग, हीच व्हावी माझी आज आणि जन्मोजन्मी तुझा दास. तसा गुरुच्या घराण्यामध्ये आपल्या एकनाथ महाराजाच्या घराचा जे नियम ठरला होता, आमडापूरला कीर्तन करणे, दर एकादशीला रोज भगवंताची नामसाधना, रोज नामसाधना असताना जे नियमावली जे असल हे ठराविक नियमावली आणि अज्ञान जीवाला सज्ञान करून सोडणे. आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळ. आपणासारखे करती तत्काळ नाही काळ वेळ तया लागी. आपल्या दृष्टी न्याहाळले आणि आपल्या पदी बसविले. तसं कासव आपल्या पिल्याला पाजत नाही, त्यापर्यंत नुसतं संताने आपल्याकडे पाहिलं, साधून आपल्याकडे पाहिलं तरी आपला उद्धार होत असं लक्षात घ्या. मी काय सांगू लागलो, ज्या आधी जे श्री संत एकनाथ महाराज यांचे वडील फकीरावजी महाराज तरटे, त्यांचे वडील कान्होबा महाराज तरटे आणि त्यांचे वडील बोलोबा महाराज तरटे आणि त्याचे जे कृपांकित असणारा जे वैराग्याचे महामेरू बुधाजी महाराज वडले आमडापूरचे, त्याच्या घराण्यावर त्याचा कृपांकित आहे आणि त्याच्या सावलीखाली तुम्ही आम्ही भाग्यवान आहो. विठाला विठाला. तुम्ही आम्ही फक्त गुरुला पाहिलं, गुरुला पाहिलं, गुरुच्या वडिलालाही पाहिलं नाही, त्याच्या आजोबालाही पाहिलं नाही आणि पंजोबाला सुद्धा पाहिलं नाही. पण पोथीच्या माध्यमातून की चारही पिढ्यामध्ये गुरुच्या परमार्थ होता. आणि लक्षात घ्या, कुठेतरी एक संत जन्माला येण्यासाठी हजारो जन्माची पुण्याई लागते तेव्हा संत जन्माला येत असतो. संत तुम्ही म्हणाल, आता टेम्पो आला म्हणजे सगळे संत नसतं. मी नेहमी सांगत असतो, बाह्य लक्षणाहून संत ठरवल्या जात नाही, कारण अंतरंग फार महत्वाचा. कपड्यावर अवलंबून नाही करत. तुमच्यात घ्या, आता वास्तविक पाहता शेगावचे गजानन महाराज कोण्याही प्रकारचं अंगावर वस्त्र परिधान केलं नाही, पण उच्च कोटीचे संत झाले. झाले की नाही? आपल्या भागात दत्ताबापू होऊन गेले हातगावचे, उच्च कोटीचे संत झाले. अनेक महात्मा कपड्यावर बाबा तांबडा पिवळा काळा पांढरा या कपड्यावर अवलंबून संत होत नसते.
संत नव्हते जगामा.
संत नव्हती जगा मानसासारखे. ऐका, तुमच्या आमच्या तरी संत राहत असेल का? संत वेगळं असं मी सांगू लागलो. बाह्य स्वरूपावर संत ठरवल्या जात नाही, अंतरंग फार महत्वाचा. देव घेतो अंतरेची गोडी, पाये जोडी भावाची.
भावाचे
सोयरा सोयरा देव सोयरा विनाचा.
विनाचा
मग लक्षात घ्या, कपड्यावरून संत ठरवल्या जात नाही. बरं, विद्वत येऊन एखादा फार विद्वान माणूस आहे, ज्ञानेश्वरी गाथा पाठच आहे, त्याच्यावर त्याच्यामुळे संत ठरवलं जात नाही का? विश्वामित्रानं साठ हजार वर्ष तप केलं, शेवटला काय झालं?
परंबेच्या मध्ये हो
हे संपला, तप गेलं. म्हणून त्याच्यावर अवलंबून नाही का? मग ज्ञान नको, ज्ञान महत्वाचं आहे, लक्षात घ्या. पण ज्ञानासह नम्रता महत्वाची. भक्ती ज्ञानाविन, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको.
ज्ञान नको देवा
अभिमान नित्य नवा तया
अभिमान नित्य नवा,
तया
मना
प्रेम सुख देई प्रेम सुख, प्रेमाविन नाही समाधान.
दे
मग लक्षात घ्या, श्री संत एकनाथ महाराज फक्त शुभ्र कपडा वापरायचे, म्हणजे पांढरा, आणि पांढराच उपरणं जायचं.
समाधान.
आता त्याच्यावर आपण कपडे पाहिले नाही, फक्त पोथीमध्ये अनुभवलं. म्हणून त्याच्या परिहरणातला परमार्थ, त्यानं काय केलं, परमार्थ केला आणि तुमच्या आमच्यासाठी सर्व कामी आला. त्यानं झाडं लावले, त्याचे फळं फुलं तुमच्या आमच्या कामासाठी आले. मी काय सांगू लागलो, कारण आपल्या गुरुचे जे वडील होते फकीरावजी महाराज तरटे, यायला एकाच वेळेला काय झालं, पुसदला त्याच्या पोथीमध्ये आहे बघ, दहा हजाराच्या वरील शिष्यमंडळ झाले. प्रत्येकाला वाटलं आमचे गुरु आमच्या गावात कीर्तनासाठी यावा. कोणाला वाटते त्याचा भाव गुरुवर करा, तर कोणालाही वाटत नाही. लक्षात घ्या, ज्याचा खरोखर गुरुवर भाव आहे त्यालाच वाटते. आताही बा ज्याचा भाव गुरुवर आहे ते गुरुच्या लेवलच्या आसनावर बसत नाही, बसत नाही. आज तुम्हाला आम्हाला ते सवय नाही, तुमची आमची सवय पद्धत मोडली, तुम्ही कुठेही बसता, वृक्षावर बसता आली की. लक्षात घ्या, गुरु ज्या आसनावर आहे त्या आसनापेक्षा आपलं आसन असलं पाहिजे. आपण कुठेतरी चार इंच सहा इंच तरी खाली असलो पाहिजे. किती इंच? तुम्ही जागा नसाल डोक्यावर बसा वर करता, पण बसू नये तसं. हे बा काही मर्यादा असली पाहिजे वजनाची, लक्षात घ्या. वास्तविक आता जर जेवाय बसलो आपण, त्यांचं जेवण सुरू झाल्याशिवाय जेवाय जमत नसते. त्यानं हात धुतल्याशिवाय हात धुवायला जमत नाही. आणि महाराज पुढे असताना जास्त बोलाही जमत नाही. जमते का बोलायला?
तुमच्यासारखे कितीतरी त्याच्यामध्ये असतील की नाही बोलणारे, ज्ञानी, गायक, वादक, पारायण करते राहत असतील की नाही. म्हणून तुम्ही फक्त ऐकून घेणे. का ऐकून घेणे? एक एक शब्द तुम्ही फक्त येतून घ्यायचा. काय करायचा? कासाठी येतून घ्यायचा? कारण गुरुच्या मुखातलेला शब्द हे अमृततुल्य असते, वेदवाक्य असते. भलेही तिने लबाड बोलल्या पण तुमच्यासाठी वेदवाक्य. कशामुळे की आपण त्याला काय केलं, तन मन धन गुरुला जेवू काहीच नका, पण मला काय अर्थ आहे का?
अर्पण
बरं ठीक आहे. म्हणून असं आता आपली दुवादस आहे. आता एखादी चातुर्मास सांगताचा आजचा कीर्तन आहे, बरोबर? की गुरु करणं म्हणजे गुरुच्या अधीन राहणे. पैसे द्यायचं काम नाही, तनही द्यायचं काम नाही, फक्त मला त्या भगवंताची प्राप्ती झाली पाहिजे. तेव्हा काही आयुष्य करा आणि मला त्या भगवंतापर्यंत प्रभू नाही मज असत्याकडून सत्याकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे त्या भगवंताची मला भेट घालून द्या. हे प्रत्येक शिष्याचं इथे कर्तव्य असते, बरोबर आहे. पण आजचेही एकादश आपली चातुर्मास सांगते, ज्या सांगायचं का पटाव कोणाला? बरं एकादश आहे माहीत आहे की नाही सगळ्याला? बरं माहीत आहे की नाही? हो मला माहीत नाही, म्हणा माहीत आहे. तर आजचा कीर्तन केलं, उद्या काय करता येऊन असं आले तरी हे काय करा, जेवण चहा प्या काय करता? अर्धे पदार्थ जेवण चहा पिणं सोडून द्या, हे माईक पदार्थ आहे ना. तुम्ही आम्ही आता चार महिने मी रोज जेवलो म्हणजे काही जेवणाचं काही आलं का? फक्त आले काय, रोज केलेला जोग, रोज वाचलेली पोथी, रोज केलेल्या आरत्या, आणि फक्त काय मग अध्ययन केलं असतील तर झालं, बाकी काही झालं नाही. किती पिंडी तेल संपलं याचा काही संबंध परमार्थाशी नाही. कोणा किती कपडे भारीचे आणले याचाही संबंध नाही. पण परमार्थ करत असताना देह जावं अथवा आणि पांडुरंगी तुम्ही जर मी जर आता कीर्तनकार जर असाल, भलेही माझी तब्येत आता सर्व शरीर जर हलत असेल तरी कीर्तन करता करता मरण आलं पाहिजे.
जाऊ
पांडुरंग उभा इतकंच नाही, नामदेव महाराजाच्या खांद्यावर कीर्तन, पांडुरंग परमात्मा म्हणतात. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचता नाचता देवाचा.
नाचे पांडुरंग नाचे पांडुरंग
म्हणून आपण जर परमार्थिक जीव जर असेल, फक्त आपण एकच देवा मी गातो, मी वाजवतो, मी परमान म्हणतो, मी कीर्तन करतो, मी श्रोता हो, फक्त एक करा, मला शेवटचा काळ तुमच्या सानिध्यात द्या. लक्षात? आता एक मी काय सांगू लागलो, याच्या आधीच्या गुरुच्या घराण्याचा चार पिढीचा परमार्थ होता आणि चारही पिढीतला परमार्थ आता पोथीमध्ये कान्होबा महाराजापर्यंत म्हणजे फकीरावजी महाराजापर्यंत ते तिघही द्वादशीला देह ठेवला. मरण मोठं नाही, मरण काय कुत्रे मात्र म्हणाले की बरं, जगणंही मोठं नाही, सगळे जगायले की जगणं मरण यात काही नवल नाही, पण यासाठी केला आठ तास आणि शेवटचा दिवस.
गोड
ऐका, मग फकीरावजी महाराज, कान्होबा महाराज, बोलोबा महाराज हे आपला जो देह आहे सर्व शिष्याला बोलवलं, सांगितलं आजची एकादश मार्गशीर्ष महिना, उद्याची दुवादश आणि दुवादशी आज रातभर भजन करा, सकाळी पारणं सोडा आणि आम्हाला खुशाल निरोप द्या. ऐका, आणि काल पोथीतला विषय झाला ते फकीरावजी महाराजाला दहा हजार शिष्य मंडळ सर्व बोलवलं. आमदापूरला गुरुच्या समोर गेले, हात जोडले आणि सांगितलं, देवा येतो आम्ही का आता नाही येणे जाणे सहज, आम्ही जातो आणि आमचा समाधी समोर उभे राहिले.
वैकुंठ उंच
म्हणजे आता आम्हाला आज्ञा द्या, पंढरीच्या राया प्रबोधिन नाथा आज्ञा द्यावी आता येतो आम्ही येतो.
येतो आम्ही.
गुरुच्या समोर उभे राहिले, डोळ्यातून मंद मंद पाणी पडलं, सर्व शिष्याला बोलावलं आणि रातभर भजन झालं. सकाळी काढला गेला, द्वादशीचं पारणं केलं आणि सर्व आता म्हणजे काय करा, जयघोष करा. कसा नामाचा, कारण नामाच्या जयघोष करा, कोणी रडू नका, कारण हा हे माईक आहे. जो उपजते नासेल असले ते पुनरुपी दिशे. जो व्यक्ती जन्माला आला ना ते एक दिवस जाणार आहे. म्हणून जन्माला कसा आला त्यापेक्षा मरण कसं आलंय फार महत्वाचं. लक्षात. म्हणून संतांच्या तुम्ही आम्ही पुण्यतिथ्या करत असतो आणि गुरुच्या वल्लानं सर्व शिष्यासमोर सर्वांना जयघोष करायला लावला आणि आपल्या या शरीरातली ज्योत काढली आणि भगवंतामध्ये विलीन केली. विठाला विठाला. लक्षात घ्या, आमच्याही गुरुनं कुसाच्या नरहरी महाराजानं मीराईला सांगितलं की उद्या मी आळंदीला जाणार आहो, आळंदीला जाणार आहो, आळंदीला जाणार आहो. आता मीराईला वाटलं बुवा आता वय झालं हो, आणि होते कसं माहिती आहे की माणसाला माणूस आगाऊ बोलते की म्हणजे बुवा ठीक आहे जा, पण आता झोपा, जा पण आता झोपा. ऐका, सकाळी चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठले, सांगितलं मीरा मी चाललो म्हणजे आता मी चाललो. आईला वाटलं बुवा सहज म्हणायले की आता बस. आई साहेब घरात गेल्या आणि बाहेर महाराज ब्रह्ममुहूर्तावर आपला देह सांगून ठेवला आणि तुकोबाराने काय केलं, चला चला वैकुंठाला, चला वैकुंठाला, चला वैकुंठाला. कोणी वैकुंठाला गेलं नाही. शेवटला स्वतःची पत्नी सुद्धा म्हणे तुम्हीच जा आणि तुम्ही झालं का. हॅलो, आज तुको आता वास्तविक महाराज अज्ञान होते की काय, पण तुकोबा रायन पर्यान काळी देव इमान पाठविले. सकाळी इमान आलं, इमानाने तुकोबाराय बसले, सांगितलं आम्ही जातो आमचा. ऐका, ज्ञानोबा रायाने तेच केलं. आताची जी वारी पंढरपूरची आहे, आताची कार्तिकी वारी पंढरपूरची आणि पुढची वारी आळंदी.
सगळे लोक आता पंढरपूरची वारी करतात आणि आळंदी जातात. आणि त्याने सांगितलं उद्या आम्हाला समाधी घ्यायची आहे. स्वतः जगाचा बाप सुद्धा समाधी देण्यासाठी आला होता, लक्षात घ्या. म्हणून आषाढी कार्तिकी विसरू नका आणि सांगत आहे तुझे पांडुरंग.
मज पांडुरंग.
म्हणून आळंदीची वारी फार महत्वाची आहे. नाथ महाराजांची पैठणची वारी महत्वाची आहे, निवृत्ती त्र्यंबकेश्वराची वारी महत्वाची आहे. आणि आपल्याच गुरुच्या घरात जे वारीचा नियम आहे म्हणजे तुम्ही आम्ही चालवाय, लक्षात घ्या. आपल्याला काही करायचं काम नाही. तुम्ही आताही पहा, जसं गाडी संघ गळ्याची यात्रा होत राहते, मग तुम्ही आम्ही सहज जरी आलो तर गुरुने केलेलं पुण्य तुमच्या आमच्या कामी येणार. हे काय सांगू लागलो, तुकोबारायाने आपल्याला सांगितलं, ज्ञानोबारायाने सांगितलं, पैठणच्या एकनाथ महाराजांनी सांगितलं आणि जलसमाधी घेतली. त्याच प्रकारे पुसदच्या नरहरी महाराजांनी सांगितलं आणि आपल्याही वल्ला गुरुच्या वल्लानं जे फकीरावजी महाराजांनी यांनी सांगितलं की उद्या आम्ही जाणार आहोत. म्हणजे सांगायचं काय की हे संत एका जन्मात ज्या ज्या जन्मात आले त्या त्या जन्मात अज्ञान लोकाला सन्मार्गी लावत असं इतकं सांगायचं, बरोबर आहे. मग कान्होबा महाराजांनी ते द्वादशीला देह ठेवला, बोलोबा महाराजांनी द्वादशीला देह ठेवला आणि त्या तिन्ही वर्षाची कृपा असणारे ते म्हणजे बुद्धाजी महाराज. कुठले? आमदापुराचे. आणि बुद्धाजी महाराजांना कान्होबाला सांगितलं चिंता करू नका, तुला मुलगा होईल आणि त्या मुलाच्या सहकार्यानं हजारो जीवाचा उद्धार होईल. आणि ते मुलगा म्हणजे आपले गुरु म्हणजे संत एकनाथ महाराज. आणि त्याच्या त्याच्या कृप त्याच्या छायेखाली तुमचा आमचा सर्वांचा उद्धार झाला की नाही? मग झाला असं. आता तुम्हा आम्हाला सुवर्ण संधी आली, पण आपण त्याचा फायदा केला का नाही? जसं म्हणजे आंब्याला आंबे आले आणि कावळ्याला तो रोग आला काय म्हणजे, बरोबर तसं झालं की नाही आपल्याला? म्हणजे से आजची आजची एकादश गेली तर किती लागला आता? एक वर्ष लागेल की नाही? एक वर्षापर्यंत येत नाही, लक्षात घ्या. म्हणून परमार्थामध्ये सांगायचं म्हणजे असं की आपला हे देह गेला तरी चालेल का? या ठिकाणी जर आपली देह गेला तर डबल उत्तम आणि चांगला मिळेल. तुम्ही शिवपुराण करता ते मी तुम्ही सगळे नाही काशीखंडामध्ये करता आहात. त्यामुळं एक कोंबडा आणि माकड सुद्धा जाळ्यामध्ये मरण पावलं, पण राजाच्या घरी जन्माला, डबल राजाच्या घरी जन्माला आले तसं मरण हा फार मोठी गोष्ट नाही करू बाबा. कारण क्षणोक्षणी हाची देहा पाण्याचा बुडबुडा, याचा भरोसा कसाच नाही. देह जाईल जाईल त्याशी कान्होबा क्षण भंगूर नाही भरो थोडा वेगे माईचा, याचा भरोसा क्षणभंगूर नाही.
होईल.
म्हणून जे दिवस येईल येईल ते काळ येईल ते सेकंद येईल, त्या काळाला भगवंताचं स्मरण करणे फार महत्वाचं आहे. ऐका, तुकोबाराने या भगवत मागणी काय की देवा हीच व्हावी माझी जन्मोजन्मी जाणार, फक्त तुमचा दास कर.
औसी.
कोणाचा दास? आता आपण ते बघ ते काय करतो, आम्हाला संताचा दास कर. देवाचा आपला दास होणं सोपं आहे का? नाही, पण संताचा दास होणं सोपं आहे का? आपण किती जरी खळ असल, तुका म्हणजे खळ आणि करू समय खळ म्हणजे गाढव.
निर्मळ.
वाण्यासारख्याला सुद्धा भगवंताने मोक्ष मिळतात. लक्षात घ्या. केले रामायणामुळे रामायणा आणि आपण तितकं पाप केलं का नाही. म्हणून साधूंच्या संतांच्या संगतीत आपण राहिलो की आपल्याला आपला उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. पण आपल्यामुळे उद्धारच कळाला नाही. कळाला का? उद्धार म्हणजे काय? नाही, उद्धार कळाला नाही. म्हणून फक्त साधूच्या संगतीत राहणे आणि आपला उद्धार करून घेणे. विठाला विठाला. पांडुरंग परमात्मा तुकोबाराकडे पाहिलं. तुकोबारा मनुष्य काही तुकोबारा म्हणजे काहीतरी मागा ना. तुकोबारा देवा तुम्हाला काय मागावं म्हणजे काही मागायची गरज नाही. अहो जे जे घडते नशिबाने घडते. आणि सर्व माणसाच्या नशिबाच्या अधीन आहे, प्रारब्ध अधीन आहो, लक्षात घ्या. म्हणून आम्हाला काय ना काहीच लागत नाही. पण तुमचा लईच आग्रह आहे तर इतकंच करा. हीच आम्हाला काय करा, तुमची त्याची इच्छा आहे ना, बाकी म्हणलं की काही माईक आम्हाला बाकी काहीच नका. मग हे काय करा, अभंगाचं पहिलं
हीच व्हावी माझी आस, हीच व्हावी माझी आस. जन्म जन्मी तुझा दास, जन्म जन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी पंढरीचा वारा.
हीच व्हावे माझ्या जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारी वारी चुकोनी हरी.
कोणी ते हरी
देवा मला कुणाही जन्मात वाट लावा, पण तुमची मला संगत भेटली पाहिजे. तुमचाच मी दास झालो पाहिजे का? कारण दास होणं फार महत्वाचं. शेवटला सून राहूनच सासू व्हाय जमते, डायरेक्ट सासू होत नाही, सुनाची सासू होते. दासाचाच मालक होता. संताची बाई हा माझा
विश्वास
सर्वे भावे दास झालो त्यांचा का.
त्याचा.
दासत्वानी काटा दासत्वानी काटा.
दासत्व निकट हनुमंत भय केले. लक्षात घ्या, प्रभू रामचंद्र दास झाले, प्रभू रामचंद्राचा हनुमंतराय दास झाले आणि दासात होण्याचा फायदा चिरंजीव आहे. चिरंजीव पद मिळाले. आणि आता सुद्धा हनुमंतरायाची भक्ती फार श्रेष्ठ आहे. मी सांगू लागलो की याच्या आधी आपल्या गुरुला उपास राहायचे, पण शनिवार हनुमंतरायाचा राहायचा. जो बुधवार दिवस होता हा बुधवार दुधाजी महाराजाचा राहायचा आणि एकादशीला राहायचं. म्हणून तुम्ही आम्ही आता लक्षात घ्या, सर्वजण बुधवार आता आजपासून येणारा धरा.